नमस्कार मंडळी, मी सूरज खटावकर तुमचं या शोमध्ये स्वागत करतो. मंडळी, इतिहासावर आपण सगळेच प्रेम करतो. आपला इतिहास अनेक शौर्यगाथांनी भरलेला आहे. तर महाराष्ट्राच्या इतिहासातली अशीच एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे? मराठ्यांनी शेवटचा विजय नक्की कुणावर मिळवला होता? ही लढाई नक्की कुठे झाली होती? जगातला सगळ्यात उंच भगवा ध्वज कुठे आहे? याबद्दल डिटेल माहिती ऐकायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, जामखेड तालुक्यातलं खर्डा इथं शिवपट्टण हा भुईकोट किल्ला आहे. या किल्ल्याचं बांधकाम सरदार राजे निंबाळकर यांनी 1743 साली केलं. इसवी सन 1795 मध्ये याच शिवपट्टण किल्ल्याजवळ मराठा सैन्य आणि हैदराबादचा निजाम यांच्यात घनघोर मोठी लढाई झाली आणि या लढाईत मराठ्यांनी निजामाला धूळ चारली. हीच ती मराठ्यांची अखेरची विजयी लढाई ठरली. मराठ्यांच्या पराक्रमाची शौर्यगाथा जिथं लिहिली गेली तोच हा खर्ड्याचा शिवपट्टण किल्ला. आजही अभेद्य तटबंदी असलेला हा किल्ला ऐतिहासिक पराक्रमाची साक्ष देत दिमाखात उभा आहे. पण काही वर्षापूर्वी या किल्ल्याची झालेली दुरावस्था बघून तुम्हाला अक्षरशः वाईट वाटेल, कारण याकडे अनेक वर्ष कुणाचंच लक्ष नव्हतं. अहो, याच्याही पेक्षा भयंकर अवस्था इथल्या रस्त्याची झाली होती. मंडळी, आता गरज होती या किल्ल्याकडे कोणीतरी लक्ष देण्याची आणि 2019 साली एका नव्या दमाचा तरुण कर्जत जामखेडचा आमदार झाला आणि त्यांनी या मतदारसंघातल्या विजयभूमीला वंदन करून इथला इतिहास जपण्याचं काम हाती घेतलं. त्याचाच भाग म्हणून मराठ्यांच्या पराक्रमाचं प्रतीक असलेल्या या भूमीवर पुढील पिढीला त्यांची गाथा सांगणारा जगातला सगळ्यात उंच भगवा ध्वज किल्ल्यासमोर फडकवण्याचं काम आमदार रोहितदादा पवार यांनी केलं. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 1674 मध्ये झाला आणि याचंच स्मरण म्हणून या ध्वजाची उंची ही 74 मीटर ठेवण्यात आली आहे. कारण आभाळा एवढ्या उंचीच्या महाराजांचा भगवा ध्वजही आभाळाला गवसणी घालणारा हवाच की. महाराष्ट्रात भगव्या झेंड्याला विशेष महत्त्व आहे, कारण झेंडा सर्व महान संतांना, वारकरी परंपरा, 18 पगड जातींना एकवटून ठेवतो. म्हणून ध्वजाच्या स्तंभाचं वजनही तब्बल 18 टन ठेवण्यात आलंय. मंडळी, या ध्वजाचं नाव काय ठेवलंय माहिती आहे? स्वराज्य ध्वज. यामागचा विचारही खूप इंटरेस्टिंग आहे. स्वराज्य म्हणजे जनतेचं राज्य. कर्जत जामखेडमध्येही जनतेचंच राज्य असावं म्हणून या ध्वजाचं नाव स्वराज्य ध्वज असं ठेवलं आणि झेंडा फडकण्यापूर्वी ध्वजपूजनासाठी या भगव्या स्वराज्य ध्वजाची देशभर तब्बल 12,000 किलोमीटरची स्वराज्य ध्वजयात्रा काढण्यात आली. मित्रांनो, या ध्वजयात्रेची सुरुवात 9 सप्टेंबर 2021 रोजी कर्जत इथल्या सद्गुरू संत श्री गोदड महाराज यांच्या मंदिरात ध्वजपूजन करून करण्यात आली.
त्यानंतर राज्यातल्या आणि देशातल्या प्रमुख 74 आध्यात्मिक आणि धार्मिक प्रेरणास्थळांवर ध्वज पूजेसाठी नेण्यात आला. मंडळी, प्रत्येक ठिकाणी स्थानिक नागरिकांनी या यात्रेचं जल्लोषात स्वागत केलं. ही 74 प्रेरणास्थळं कोणती होती माहिती आहेत? भारतातली भक्ती आणि शक्तीस्थळं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले किल्ले, संतांची पवित्र स्थळं, राज्यातली धार्मिक ठिकाणं आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाची ठिकाणं या सगळ्यामध्ये होती. जिथं तथागत गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ते बिहारमधलं महाबोधी मंदिर, छत्रपती शिवरायांचं जन्मस्थळ शिवनेरी, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, महात्मा गांधींच्या पदस्पर्शाने पावन झालेलं वर्ध्यातलं सेवाग्राम आश्रम, तुळापूर इथलं छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थळ, अयोध्येतलं प्रभू श्रीराम मंदिर, श्री हनुमान मंदिर, मथुरा, केदारनाथ, अजमेर, पुण्यश्लोक अहिल्यादेवींची कर्मभूमी उज्जैन आदी भक्ती शक्ती स्थळांचा यामध्ये समावेश होता. देशभरातल्या 74 भक्ती शक्ती स्थळांवर पूजा केल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी 15 ऑक्टोबर 2021 रोजी खर्ड्याच्या किल्ल्यासमोर हजारो नागरिकांच्या साक्षीने भव्य दिव्य समारंभात जगातील सगळ्यात उंच भगवा स्वराज्य ध्वज फडकवण्यात आला. रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा, विजयश्रीला श्री विष्णुपरी, भगवा झेंडा एकची हा. आणि असा आवाज आज इथल्या कणाकणातून येतोय. मंडळी, या खर्ड्याच्या किल्ल्याच्या दुरुस्तीसाठीही आमदार रोहितदादांनी 7 कोटींपेक्षा जास्त निधी मंजूर करून आणला. आज हा किल्ला आणि भगव्या स्वराज्य ध्वजाच्या विक्रमी उंचीमुळे या भागात पर्यटन वाढतंय आणि पर्यटनाच्या माध्यमातून रोजगारही. शिवाय मतदारसंघातल्या इतर धार्मिक आणि आध्यात्मिक स्थळांनाही पक्क्या रस्त्यांनी जोडलंय, त्यामुळे याचा स्थानिक व्यावसायिकांना मोठा फायदा होतोय. मंडळी, यावरून काही लोकांनी खूप राजकारण करण्याचा प्रयत्न केला, पण रोहितदादांनी त्यांना स्पष्ट उत्तर दिलं. हा व्हिडिओ बघा.
मला आपल्याला सांगायचं आहे, हा स्वराज्य ध्वज माझा, तुमचा, कोणा एकाचा नाही, हा सगळ्यांचा आहे. हा एक विचार आहे. युवा पिढी ही राज्याचं, देशाचं भवितव्य आहे. देशाला पुढे नेण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. युवा म्हणून राज्याचं, देशाचं नाव पुढे घेऊन जाताना सकारात्मक विचाराची, प्रेरणेची गरज असते. हा विचार, ही प्रेरणा स्वराज्य ध्वज देईल अशी मला खात्री वाटते.
हा भगवा स्वराज्य ध्वज आज आपल्या ऐतिहासिक समृद्ध वारसाचा साक्षीदार पण आहे आणि कर्जत जामखेडची नवी ओळख पण बनलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतिहास पुसला तर आपलं भविष्य अंधारात जातं, पण रोहितदादांनी या ध्वजाच्या माध्यमातून इतिहास जपला, त्यामुळे कर्जत जामखेडचं उद्याचं भविष्य हे उज्ज्वल आहे आणि अर्थातच रोहितदादांचंही. त्यामुळे हा भगवा स्वराज्य ध्वज कायम असाच डौलाने फडकत राहो या सदिच्छेसह या भगव्या स्वराज्य ध्वजाला माझाही सलाम.
मंडळी, ह्या सगळ्या महत्त्वाच्या कामगिरीमुळे रोहितदादांनी आपल्या दैदिप्यमान इतिहास तर जपलाच, पण मतदारसंघालाही कुटुंबाप्रमाणे जपलं. असंच काम करण्यासाठी रोहितदादांना आता महाराष्ट्राचं आकाश खुणावतंय. म्हणूनच या भगव्या ध्वजाच्या साक्षीने या वेळेला कर्जत जामखेडकरांनीच निर्धार केलाय की येणाऱ्या निवडणुकीत मतदारसंघाची जबाबदारी आपणच घ्यायची आणि ज्या आकाशात भगवा स्वराज्य ध्वज अभिमानाने फडकतोय त्याच निळ्या आकाशात पुन्हा रोहितदादांच्या विजयाचा गुलाल उधळायचा आहे.